जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्हा परिषदेची स्थायी समितीची सभा जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष सुहास नाईक यांच्या अध्यक्षतेखाली देण्यात आली. आज झालेल्या स्थायी समितीच्या सभेत जिल्ह्यात ग्रामीण पाणी पुरवठा विभागातर्फे सुरू असलेल्या जलजीवन मिशन योजनेतील हर घर नलसे जल योजनेअंतर्गत जल मिशनच्या कामांचे नऊ बारा व तीन तेरा झाल्याची तक्रार करण्यात आली असून याबाबत नंदुरबार जिल्ह्यातील बहुतांश तालुक्यांमध्ये जलजीवन मिशनची योजनाही बारगळल्याचे चित्र दिसून आले आहे. तर जल जीवन मिशन योजनेअंतर्गत होत असलेल्या कामांमध्ये जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभाग अंतर्गत रस्ते तसेच ग्रामपंचायत अंतर्गतील रस्त्यांचे मोठ्या प्रमाणावर जलजीवन मिशनचे काम होत असताना पाईपलाईनचे खोदकाम सुरू केल्याने मोठ्या प्रमाणावर रस्ते हे उखडले असून आगामी काळात होणाऱ्या पावसामुळे मोठ्या प्रमाणावर चिखल होऊन नागरिकांना तसेच ग्रामस्थांना मोठ्या प्रमाणावर याचा त्रास सहन करावा लागणार आहे. तर जलजीवन मिशन योजनेतील सोळा कोटींच्या कामाची बिले हे काम होण्याआधीच अदा करण्यात आले असल्याची माहिती उघडकीस आली असताना बिले अदा करणाऱ्या लेखणिकावर कारवाईची मागणी या सभेतून करण्यात आली आहे. तर ग्रामपंचायतीला आदिवासी विकास प्रकल्प अंतर्गत असलेल्या ठक्कर बाप्पा योजनेतून विकास कामे करण्यासाठी पंधरा लक्ष रुपयांच्या कामांचे आदेश हे सरळ ठेकेदारांना देण्यात आले असून त्या संदर्भात ग्रामपंचायतीला कोणतीही माहिती देण्यात आली नसल्याने जिल्ह्यातील दुर्गम भागात मोठ्या प्रमाणावर टक्कर बाप्पा योजनेतून काम करणाऱ्या ग्रामपंचायत सरपंच व ग्रामसेवक यांना याबाबत कोणत्याही प्रकारचा अधिकार देण्यात आला नसल्याचा प्रकार उघडकीस आला असल्याने याबाबत तक्रार आज झालेल्या जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीत उपस्थित करण्यात आली आहे. एकंदरीतच आज झालेल्या जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीच्या सभेत मोठ्या प्रमाणावर या संदर्भात तक्रारी करण्यात आल्या. तर नंदुरबार जिल्ह्यातील भूजल सर्वेक्षणानुसार नवापूर तालुक्यातील खेकडा येथे ग्रामस्थांच्या वापरासाठी सामूहिक बोरवेल हे करण्यात आले असून त्या बोरवेलचा वैयक्तिक वापर केला जात असल्याची तक्रार यावेळी करण्यात आली. तसेच जलजीवन मिशन योजनेतील जी कामे पूर्ण आहे तर धडगाव तालुक्यातील बिजरी व मुंदलवड येथील अंगणवाडीचे बिले टी एस होत नसल्याची तक्रार यावेळी बांधकाम विभागात संदर्भात तक्रार करण्यात आली. तर तीन हजार चौपन्न अंतर्गत झालेल्या कामांची बिले तात्काळ अदा करण्याची देखील मागणी करण्यात आली. जून तेरा रोजी एकसष्ट शिक्षकांवर गैरहजर राहिल्याबाबत मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी कारवाई केली.
व त्यांच्या वेतन कपातीची कार्यवाही करण्यात आली होती. या संदर्भात सर्व शिक्षक एकसष्ट शिक्षकांवर एकसारखी कारवाई अपेक्षित आहे, अशी तक्रार यावेळी करण्यात आली. तर धडगाव तालुक्यातील मांडवी येथील प्राथमिक आरोग्य केंद्राला मुख्य रस्त्यापासून तीनशे मीटर रस्ता करून देण्याची मागणी करण्यात आली. त्याचप्रमाणे जल जीवन मिशनच्या कामाचा अहवाल हा एक महिन्यात देण्यात येणार होता, तो देण्यात आला नाही, तो पुढील आठ दिवसाच्या आत तात्काळ देण्यात यावा व अहवाल देणार न देणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी अशी देखील मागणी करण्यात आली आहे. तर नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातील सतोना येथील जलजीवन मिशन योजनेअंतर्गत तयार करण्यात येत असलेली पाण्याच्या टाकीचे स्लॅब तयार होण्याआधीच तुटला असल्याने ठेकेदारावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. ग्रामीण पाणीपुरवठा विभागातील कनिष्ठ सहाय्यक कानोळे याच्यावर कारवाई करण्याची मागणी देखील यावेळी करण्यात आली. जलजीवन मिशन योजनेअंतर्गत जिल्हा परिषद बांधकाम विभागाअंतर्गत नुकसान झालेल्या रस्त्यांच्या कामांचा अहवाल सादर केला नाही, तो तात्काळ सादर करण्यात यावा. तसेच दरा ते राणीपूर हा रस्ता पूर्ण जलजीवन मिशनच्या कामांतर्गत खोदला गेला असून तो संबंधित विभागाकडून तयार करण्यात यावा. यामुळे परिसरातील नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. तर सात दिवसाच्या आत किती रस्ते खराब झाले या संदर्भात ग्रामपंचायत व जिल्हा परिषद बांधकाम विभाग यांनी सामूहिक अहवाल तात्काळ सादर करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. आज झालेल्या जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीच्या सभेस जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष सुहास नाईक, महिला बालकल्याण सभापती संगीता गावित, कृषी सभापती हेमलता शितोळे, शिक्षण व वित्त सभापती गणेश पराडके, मुख्य कार्यकारी अधिकारी एम सावनकुमार, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोदकुमार पवार, सामान्य प्रशासन विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी पी डी कोले, स्थायी समितीचे सदस्य विरोधी पक्षनेते राया मावची, रतन पाडवी, गटनेते सखे पाडवी, विजय पराडके, मोहन शेवाळे, भरत गावित व श्री रावल यांच्यासह सर्व जिल्हा परिषदेच्या संबंधित विभागाचे खाते प्रमुख आज झालेल्या स्थायी समितीच्या सभेत उपस्थित होते. स्थायी समितीच्या सभेत कृषी समिती, पशुसंवर्धन समिती, समाज कल्याण समिती, महिला व बालकल्याण समिती, अर्थ समिती, बांधकाम समिती, शिक्षण समिती, आरोग्य समिती, जल व्यवस्थापन व स्वच्छता समिती, ग्रामीण पाणी पुरवठा, लघुसिंचन विभाग, ग्रामपंचायत विभाग, महाराष्ट्र ग्रामीण पाणी पुरवठा विभाग, रोजगार हमी योजना, उमेद या विभागांचा आढावा घेण्यात आला. आज झालेल्या स्थायी समितीच्या सभेतील जलजीवन मिशन योजनेच्या कामातील भ्रष्टाचार तसेच ठक्कर बाप्पा योजनेतील कामाच्या संदर्भात स्थायी समितीचे सदस्य रतन पाडवी यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
कोणी देत नाही होत आहे. ग्रामपंचायत कोणीच देत नाही. चौदा नोव्हेंबर कोणी एनओसी देत नाही. याला तर पूर्ण चौकशी केली ना तुम्ही, आता बिगर एनओसीची बैठक या ठिकाणी म्हणजे याच्या अर्थी तुम्ही दोन ग्रामपंचायतला वंचित येतात. आता
सरपंच आणि ग्रामसेवक यांना विचारा, त्यांनी दिले याचा डुप्लिकेट आहे, यांनी बी चौकशी करा.
पूर्ण चेक करावं लागेल.
काय डुप्लिकेट एनओसी बनवले आहे. ठेकेदारांकडे ग्रामसेवक सरपंच शिक्के आहे, लेटर पॅड आहे, त्याच्यावर शिक्के मारून घेतो, सह्या करून देऊन टाकतो, ते बी खात्री करा.
पुणे हे ग्रामपंचायत
ची कामं पूर्ण झाली आहेत, त्यांना पेमेंट का नाही दिलं जात?
पेमेंट कसं पेंडिंग आहे?
बरेच पेंडिंग आहे. तर एक करा, तुम्ही तुमच्या लेवलवर करत असाल तर ठीक आहे, नाही तर कमिशनर साहेबांकडे कंप्लेंट करा साहेब.
ठक्कर बापाच्या काही पेंडिंग आहे का?
बाकीचे बरेच पेंडिंग आहे साहेब तुमच्याकडे.
तर दहा ते बारा बिल पेंडिंग आहे त्यांची. त्याचा मी आढावा घेतला. साधारणतः मंगळवार बुधवारपासून आलेले आहेत ते बिल पेंडिंग आहे.
देऊन मोकळं करा ना साहेब, काम झालं मग द्यायला काय प्रॉब्लेम काय आहे तुम्हाला?
जे बिल आहे ते दिले ना साहेब, एक पण ठेवलेलं नाही, एक पण
हा
अहो, याच्या त्याच्याकडे पाठवून राहिले, याच्याकडे जा त्याच्याकडे जा.
ठेवलेलं नाही.
साहेब, जर तुमच्याकडनं होत नसेल तर पुढे ऍक्शन घ्यावी लागेल.
नाही नाही, ठक्कर बापाच्या पेंडिंग आहे त्यांनी, त्यांच्याकडे काही पेंडिंग
एक पण बिल नाही.
एक पण नाही असं म्हणताय तुम्ही,
वित्त वित्त विभागात नाही मॅडम, वित्त विभागात नाही.
मग कुठल्या विभागात चाललंय?
कारण बांधकाम करून बिल आमच्याकडे येतात आणि मग पेमेंट प्रोसेसिंग होतं.
हा?
ते आल्यानंतर जे बिल आहे ते
मग बांधकामवाल्यांनी तुमच्याकडे दिलं नाही असं म्हणायचंय तुम्हाला?
ठक्कर बाप्पा पवार साहेब, ठक्कर बाप्पांची काही बिलं आपल्याकडे पेंडिंग आहेत का बांधकाम?
एवढं एक विषय काय तुम्हाला भेटतात असं नाही, आम्हाला पण कळतं ना.
तुम्ही काय करा
याला भेटा, त्याला भेटा, त्याला भेटा, काय भेटा भेटा, यायचं त्याचं जेवण मोकळं व्हा ना.
काय काम करू, काय
आतापर्यंत लागली, हे लागलं, ते लागलं, काही नवीन नाटकं काढायची.
काय नाही का
काम कंप्लीट हुआ है, बिल एकदम तुरंत होना चाहिए.
पवार साहेब शिकून घ्या, जिल्हा परिषदमध्ये अधिकाऱ्यांवर ड्रॅग होतोय का होतोय शिकून घ्या.
ठीक है, मैं प्रूफ के साथ आते
आमच्याकडे
सातू लाईन मध्ये येत आम्ही, लक्षात ठेवा तुम्ही.
अरे साहेब, तुम्ही जेवढं पण हा विषय दोन्ही पण सरकारी संबंधाने आहे आणि जर एका पण थांबलं असेल तरी आम्ही विचार करू शकतो त्या विषयावर.
हा हा आम्हाला कुठावून मागता येत नाही.
साहेब, जबाबदारी तुमची आहे.
मग
सीओ साहेब, जर तुमच्या लेवलवर
बिचारे सरपंच आम्हाला बाकी कामं करून देतील साहेब.
हे खूप इलेक्शन इलेक्शनच्या जागी असतं, अं, व्यवहार करायच्या जागी असतं, पण हे सगळं
बिल आता माझ्याच नाही, त्याचा काही संबंध नाही.
बिल क्लियर हो सकता है, आचार संहिता उसको रोक नहीं सकता.
हाँ सर, अभी क्लियर करेगा तो
देणं द्या का
बिल्कुल
क्यों भी क्लियर
रोखती
लेना चाहिए.
करेंगे वो?
किंवा काय
मैं मेरे पास एक भी पेंडिंग नहीं सर केबल पे.
ठीक है, फिर देखते हैं अपन प्रूफ के साथ आते हैं, किसके पास अगर जिसके पास भी होगा नहीं होगा वो.
मग
मैडम, आप कोई भी अगर है उसका बिल तो आप मेरे को लिस्ट देंगे ना, मैं चेक करवा.
ठीक है, आप आप जरा देखना.
यस.
साहेब ते अंगणवाडीचे क्लिअरसाठी आलेले आहे, पैशासाठी येत होत नाही एस्टिमेट.
बोला पवार साहेब.
पैशासाठी होत नाही क्लिअर.
नहीं सर,
अहो देऊ प्रूफ करू का मी करून देऊ का सांगा, करून देतो मी.
तुम्ही तक्रार माझ्याकडे द्या सर, फोन येतो.
तुमच्या पेपरवर करा ना ते पैसे सगळं सगळं हेच होणार, मग काय करतो?
अहो सांगणाऱ्या सदस्यांना सुद्धा सुटत नाही, तर मी तर सामान्य माणसाच्या सामान्य ठेकेदार.
आता अंगणवाडीचे तीन लाख रुपये तर लेबरवर आहे.
नाही सर, उद्या कोणाला सूचना दिल्या सर बिला?
ऑलरेडी एक पे क्या हुआ आप लोग सबको पता है, तो कोई बचेगा नहीं. मतलब अगर आप लोग ऐसे कर रहे हैं तो फिर कोई बचने वाला नहीं.
हा, बोलतो मग दिता सर, त्याच्यावर लगेच ऍक्शन बोलवा ना.
बोला ना साहेब, काय ते सर?
नाही पवार साहेब, साधारणपणे आपल्याकडे फाईल आल्यानंतर तेव्हा आपण टी एस केव्हा द्यायचं, किती दिवसात द्यायचं असतं?
टी एस म्हणजे
दीड महिना झाला धडगावची ती गारंटी, दीड महिना झाला ला.
येस सर, मला फक्त नाव सांगा
कुठल्या तालुक्यात?
बिजली आहे आणि मुंडोराचे कुठे
बघा पवार साहेब, बिजली मुंदरवड जे काय असेल बिजली असताय ते त्याच्यामध्ये त्यांनी बघा टी एस साठी प्रस्ताव केव्हा दिलेले आहे आणि त्याच्या डिले करता येतात, कारवाई करून टाका.
नहीं चल
कोणी का असेल ते कारवाई करून टाका.
मी करतो सर.
कसा डिले करतात ते?
लिस्ट
पैसे जर असेल करत असेल तर मग नाही.
कारवाई करा डायरेक्ट.
नाही सर, आपण पी
पी एस साठी
ती चौपन्नची जी कामं झालेली आहेत, बऱ्याच ठिकाणी कामं झालेली आहेत, तर त्या संदर्भात आपण माननीय कलेक्टर महोदयाशी चर्चा करून बाकीचे उर्वरित जे असतील त्यांची बिलं तर काढून द्या.
सर, आपली आज चर्चा झाली बांधकाम समितीवर. तो विषय मागचा म्हणजे निकाल तो लागलेला आहे कोर्टाने, तो कलेक्टर महोदयांना तो त्याच्यात सूचना दिल्या आहेत की क्वालिटी आणि हे तपासून.
नाही, माननीय न्यायालयाच्या निकालाचा आपण काय ते आम्हाला विचार करू, पण आपण जर कलेक्टर महोदयांची आणि यांच्याशी जर चर्चा करून जर त्यांचे झाले त्यांचे काढायला काय हरकत नाही.
हो. आपला सर्व रेकॉर्ड आहे सर, तो तिकडे सर आपला सील केला आहे.
त्यांचे त्यांचे नका काढू.
तो जेव्हा आपल्याला परत मिळेल तेव्हा त्या त्यानंतर आपण पुढची कारवाई करू सर.
कारण कसं साहेब, तो निधी जर परत चालला गेला तर मग परत आपण हे होईल. तर निधी आहे तो परत त्यांची क्वालिटी काम चालू आहे, त्यांना द्यायला काय हरकत नाही.
कोर्टाने निर्णय दिला ना, कोर्टाचा निर्णय दिला त्या आधाराने द्यायला पाहिजे.
हा, द्यायला.
सरळ मला तेरा तीन दोन हजार चोवीस ला आपण भेटायला गेलो. यावेळी एकसष्ट शिक्षक हे गैरहजर आपल्याला शाळेवर भेटले होते, परंतु त्यावेळी जे एकसष्ट होते त्यापैकी आपण बावीस मुख्याध्यापक एक, वार्डन चार, प्राथमिक शिक्षक एक, माध्यमिक शिक्षक एक, म्हणजे सोळा, एकूण बावीस शिक्षक यांचं हे पण गैरहजर होते, तरी त्यांचं पाच दिवसाचा वेतन आपण कापलं नाही शिक्षण विभागाने किंवा आपलं आपण. आणि यापैकी प्राथमिक शिक्षक चौतीस, माध्यमिक पाच, एकूण एकोणचाळीस यांचे आपण पाच दिवसाचा वेतन कापलं. मग सर्व गैरहजर त्या दिवशी होते एकसष्ट, तर बावीस शिक्षकांचं वेतन आपण कापलं नाही आणि एकोणचाळीस शिक्षकांचं आपण वेतन पाच दिवसाचा कापलं. मग याच्यावर भेदभाव का?
सर्व आलं
कापा तर सर्वांचं कापा आणि द्या तर सर्वांना द्या.
बरोबर.
आणि कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर ते
नाही मॅडम, हे अर्ध्यांचं कापलं आणि अर्ध्यांचं का नाही हा प्रश्न आहे आमचा.
नहीं ठीक है, सबका ही मैंने सबका ही बोला.
कापा तर सर्वां सर्व गैरहजर होतं ना, तर सर्वांचा कापा.
दादा, दादा, याच्यामध्ये काही शिक्षक लोक आहेत, तिथं दहावीची परीक्षा सुरू होती, त्या ठिकाणी पण ते कामावर होते.
ठीक है ठीक है, उसमें लगाओ.
या या
कामावर बी होते, यात्रा बी होते, तीर्थ यात्रा बी होते, जय मोगरा माताची तीर्थ यात्रा होती, त्याच्यामुळे कोरोना होते. मी त्या तपास
नाही नाही, पोरे होते किंवा नाही ते आपला प्रश्न वेगळा आहे, पण एकसष्ट हे सर्व गैरहजर होते ना.
नहीं नहीं, एक्चुअली पनिशमेंट इसीलिए दिया गया था कि स्टूडेंट्स नहीं थे, टीचर्स तो वहाँ थे, स्टूडेंट्स नहीं.
नहीं सर, हमारा कहने का मतलब क्या है, ये इकसठ गैर हजार थे तो सबका ये पेमेंट काटो किंवा सबको दो. आधे के पांच दिन का काट रहे ना, आधे का नहीं काट रहे, ये
सर्व गैरहजर नव्हते ना सर.
दादा ने जो बोला ना, वो एक्चुअली कुछ लोगों का एग्जाम से ड्यूटी था, तो वो तो ड्यूटी उस टाइम पे उस दिन होगा, इसीलिए उनका नहीं काटा गया. वो मैं देख लेता हूँ अगर
पहली बार है वो पाँच दिन का पाँच दिन का भी पेमेंट दे दो सर.
सबको दो ना, तो सबको काटो, ऐसा हमारा कहने का है.
अभी मैंने उनको बोला है कि पंद्रह जून के बाद जैसे नया सेशन स्टार्ट हो रहा है, अगर हमारे पास सत्रह सौ का पट संख्या है, अगर पूरे बच्चे आ गए तो वो पांच दिन भी हम लोग वापस करने वाले हैं उनको, अगर वो अच्छा परफॉर्म करेंगे, ऐसा उनको बताया.
नहीं, अपन किया ना ये हमारा कहना है कि आधे का हाँ?
ठीक है, ठीक है, देने वाली बात
वापस दे देंगे, मतलब ऐसा उनका बहुत बार निवेदन भी आएगा तो हम लोग नहीं कट करेंगे, अगर परफॉर्म करते हैं
हाँ, दे दो इसका पाँच दे दो.
परिवर्धा प्राथमिक जिल्हा परिषद केंद्र शाळा, तिथं गेल्या वर्षी चार शिक्षक होते. गेल्या वर्षी एक बदली झाली, आता एक बदली झाली, दोनच शिक्षक आहेत.
वो सारे स्कूल का हम लोग लिस्ट निकाल रहे हैं कि कहाँ पे कितने बच्चे हैं, कितने टीचर है, उसके हिसाब से अभी हम लोग एलोकेशन करेंगे.
नाही, पट संख्या तर बरोबर आहे.
नहीं मतलब कितने टीचर देने, कहाँ पे एलोकेशन कैसे करना है, मतलब करने वाले हो आप मतलब.
करतोय माहिती रस्ते करून ना ते रस्ते होणार काय कामाचे होणार?
सर वो रास्ते का बजट
मांडवी
हा,
दोन दोन
तीनशे मीटर आहे.
नाही साहेब, अंतर्गत आहे का कसं आहे ते?
मेन रोड पासून मेन रोड पासून तीनशे मीटर आहे.
मेन रोड पासून
नहीं तो ये बिरसा मुंडा में क्यों अपने में
नाही, आपल्याकडे बघा, आपल्याकडे जे रिपेअरमध्ये पैसे आहेत, पण ते मला वाटतं ते अंतर्गतच करते असेल आपला, ते त्याच्या बीएसीच्या बाहेर नाही करताय ना.
नाही ना,
नाही नाही, आपल्याकडे जे आरोग्याचा जो निधी आहे साहेब, त्याच्यात फक्त मला वाटतं की त्या प्रिमायसिस मध्येच करतो आपण तो.
आता अक्कलकुवा. दादांचा बी एक अर्ज होता, त्या बाबतीत आपण तो विलेज डेप्युटी इंजिनियर आहे अक्कलकुवा आणि धडगाव यांच्याकडून एक अहवाल मागवला होता की प्रत्यक्ष आपण प्रत्येक कामाची पाहणी करून अहवाल सादर करा.
दिले थे हवा
नाही दिले.
तो महिन्याभरापासून ऑथेंटिकेशनचं काम चालू होतं, त्याच्यामुळे सगळे
तो ये कोई एक्सक्यूज नहीं है ना, ये प्रायोरिटी पे आपको लेना चाहिए.
जसं आपण बोला सर, त्याच्यात करवले.
काय चाललंय तेच करा.
सबसे पहले यही होना चाहिए.
तुम्ही गंभीर मुद्दा असून कमीत कमी अहवाल द्या.
सबसे पहले यही करना चाहिए था.
गुंडाळले असेल ते आम्हाला माहीत आहे, गुंडाळून टाकले.
नेक्स्ट फ्रायडे नेक्स्ट तीन चार दिन के अंदर ये होना
अपमानच आहे ना. स्थायी समितीचा अपमान आहे.
चलेगा.
अभी वीकेंड पे जो करना चाहिए आप
नाही, अडचण अडचण काय होती तुम्हाला द्यायला?
नाही अडचण नाही, आपण उपविभाग म्हणून मागवला होता, डेप्युटी इंजिनियर दिला नाही अजून म्हणून.
कारवाई करा त्यांच्यावर.
त्यांच्यावर काय
कारवाई करा.
नोटीस इश्यू करा त्यांना.
येस.
हे बघा ना, पत्र देतात ते खुशाल.
नाही, कारवाई करू ना.
येस.
आणि दुसरं, सतोना धुळे तालुक्यातलं गाव आहे, मोदरपाडा ग्रुप ग्रामपंचायतीचं.
माझा विषय थोडा.
हा, एकच सेकंद, एकच सेकंद. तर त्या ठिकाणी मी असं एका एका लग्न प्रसंगी गेलो होतो, तर जलजीवन मिशनमधून तिथे पाणी पुरवठ्याचं काम चालू आहे. टाकीचं बांधकाम जे आहे ना, ते स्लॅब तोडले त्यांनी, नवीन बांधकाम बरं का. तर स्लॅब म्हणजे गावकऱ्यांनीच ते काय ऑब्जेक्शन घेतलं काहीतरी, ते थोडंसं जरा हे झालं होतं, काहीतरी वाकलं होतं. तर त्याच्यावर चौकशी करा ना जरा, जो कोणी दोषी असेल ना त्याच्यावरती कारवाई करून टाका.
येस.
बरं का,
नोट करा.
माफ करायचीच नाही.
हा.
कंटिन्यू करा. सतोना.
जलजीवन ऑफिसमध्ये असं एक आहे, कानोले म्हणून एक अकाउंट डिपार्टमेंट का काय, मला काय कळत नाही. कोण आहे तो कानोले? कोण आहे?
कनिष्ठ लेखाधिकारी.
त्याचा एक दिवशी मला फोन आला होता, एक बिल आलाय धडगावचं, दादा तुम्हाला तुमचं मी करून देईल, पण देऊन देऊ का असं. तर थांब हे मी सांगितलं, थांब मी येतो नंदुरबारला असं. म्हणजे ठेकेदारने सांगितलं तर तिथे ऑफिसला हजर असतो. ठेकेदारचा फोन नसला तर सभापती असो, सदस्य असो, कोणी असो, तो भेटत नाही. कायम बाहेर आहे, कुठेही सापडणार नाही. बिअर बार मध्ये सापडेल, हॉटेलमध्ये सापडतो. अशा माणसांना ठेवणार आहे का सात दिवसाच्या आत बाहेर काढणार त्याच्यावर कारवाई?
हे गंभीर विषय आहे.
ठरवलंय आपण.
हा.
पन्नास हजार लोकांचा मोर्चा आणणार आहे
तुम्ही ऍक्शन घ्या त्याच्यावर.
एक बी दिवस याच्यात नाही.
आपण.
आणि निर्लज्जासारखे आमच्यासारखे ना,
काय काय नाटकं चालू आहेत आपल्याला माहिती आहे सगळं.
नाही
आमच्या लोकांना पाणी पाहिजे,
तुमचं काम आहे
गंभीर विषय आहे.
हा.
पाणी पाहिजे. कमीत कमी याच्यात म्हटलंय साहेबांनी, इथे सोळा कोटी द्या, सोळा कोटी काहीतरी आहे.
हा, सगळे थांबा तुम्ही.
इथे यांच्या लेखी पत्रामध्ये अठरा कोटी खर्च झालेले आहे. हा किती गंभीर विषय घेत असताना सुद्धा सिरियसली नाही आणि खुशाल दुकान चालवतात. त्याच्यावर टेबल तर काढा, कारवाई झाली पाहिजे.
ठीक है,
येस सर.
या आजच्या नोंद घ्या याला, याच्या
तुरंत तुरंत कीजिए आप ये, ठीक है, त्वरित त्वरित कार्रवाई होगी.
नोंद घ्या आणि कामाचं काय करणार? अहवाल पाठवला नाही, याच्या अर्थ अठरा कोटीची योजना ही गुंडाळून टाकली.
इसको आप कैसे
ही गंभीर आहे.
या हफ्ते भर में होने लगे.
अहवाल अहवाल
नेक्स्ट वीक.
सी ओ साहब, आप सही बात है, सब इस पे आप भी ध्यान दीजिए।
देण्यास का लपवतात? अहवाल न देण्यामागे काय आहे कारण?
कोई कंप्लेंट है तो ध्यान
नहीं नहीं, मैंने बोला हुआ था, लेटर भी दिया है, बट वो लोगों ने ऑथेंटिकेशन के चक्कर में दिया नहीं.
हाँ।
हे तर कमाल आहे.
नेक्स्ट वीक में कैसे भी होना चाहिए.
येस.
आणि खुशाल याच्या चालतं आणि कारवाई होत नसेल. आता विषय काढणार नव्हतं, पण आपल्याकडनं काही उत्तर नाही. इतिवृत्तमध्ये दिलेले आहे, संपून गेला असेल विषय, असं नाही ना. नोंदी, ये नोंद है ना, नोंद तो इसमें तो चर्चा होनी चाहिए ना.
नोंद त्याच्यासाठी आहे की त्याची काळजी घेतली पाहिजे, पण तुम्ही लोक कोणी उत्तरच देत नाहीत आम्हाला व्यवस्थित.
नहीं ते रीजनिंग काय आहे?
ये तो ये तो बात ही
डी ने क्यों नहीं दिया? नोटिस
काय उत्तर
निकाली नहीं, इतना बड़ा ये
तो आया होगा।
Sir, scheme on the
नहीं, आपको follow up लेना चाहिए था ना मीटिंग आने से पहले।
नहीं, इतना बड़ा ये है तो उत्तर, उसका उत्तर तो होना क्या हमने हर बार हमने विषय निकालना
Gangadhar sir,
इतिवृत्त में है.
आपको पहले फॉलोअप लेना चाहिए, एक हफ्ते पहले आपको पता था ना स्टैंडिंग होने वाली, उससे पहले आपको देना चाहिए था रिप्लाई.
इतिवृत्त देखने पर
स्कीम ने थोड़ा लिखने के लिए लेट हो गया.
एक विषय असा होतो, पवार साहेब, बांधकाम ज्यांनी जलजीवन योजनेमुळे गावातले अत्यंत रस्ते खराब झालेले त्याचा अहवाल केला का तुम्ही? आपण का केला नाही?
नाही सर, ते रस्ते ते रस्ते सर यांच्याकडे आहे ना, पाणी पुरवठा विभागाकडे.
नाही नाही, आपले रस्ते किती खराब झाले हे त्यांचा अभ्यास केला का नाही?
आपले रस्ते किती खराब केले? त्यांचा सर मी सर सगळ्या सूचना दिल्या आहेत सर.
नहीं नहीं, आपको बोला था ना
काय सूचना दिल्या आहे?
साहेब, एक
लास्ट मीटिंग में
काय सूचना दिल्या आहे तुम्ही?
महिना झाला, एक महिन्यापासून काय तुम्ही सर्वेच करताय का?
का पावसाळ्याभर
तुम्हाला काय फरक पडतो?
तुम्ही देताय?
लोकांनी कीचडमध्ये फिरायचे का? रस्ते बंद करून टाकायचे का?
सर त्यांच्या
ती त्यांची जबाबदारी आहे का तुमची जबाबदारी आहे?
त्यांच्याशी चर्चाही झाली सर.
मग तुम्ही कारवाई काय करणार?
जे जे रस्ते जे घेतले त्यांनी सर, ते त्यांनी ते पुनर्याच्यात ते समाविष्ट केले सर त्यांनी.
हा, कुठे दाखवा अहवाल.
त्यांनी केले ना.
रस्ते कोण देणार आहे का? तुम्ही जाणार का हे करणार आहे?
हा, नवीन एस्टिमेट त्यांनी केलेले आहेत ना,
आपण शासनाच्या सूचना आल्या साहेब, की रिवाईज करा
त्यांनी केले सर ते.
अहवाल तर दाखवा, तोंडी का सांगता?
व्यवस्थित, तर करून नाही घेणार.
दाखवा, अहवाल दाखवा. तुम्ही कुठे कुठे सर्वे केले? कुठल्या गावात किती रस्ते खराब झाले, कुठल्या गल्लीमध्ये खराब झाले सांगा. तालुक्याने हे गाव नाही सांगा.
एक बार आप लिस्ट तो रेडी कीजिए, उसके बाद रिवाइज एस्टिमेट करना क्या करेंगे.
साहेब साहब
लास्ट मीटिंग में भी आपको सेम चीज बोला गया था.
जो एस्टिमेट में उन्होंने लिया है सर, जो है ना, जो रास्ते उन्होंने यानी
लिए है तो बताओ, बताओ ना हमको, बताओ.
बताओ माहिती सर त्यांच्याकडेच आहे सर ते.
ये आपके तरफ से, आपके जे ई डी के तरफ से सर्वे होके आना चाहिए कि हमारे इतने रोड खराब हुए और
नहीं सर, हमारे पास वो डेटा डेटा नहीं ना सर.
अरे पवार साहेब, तसं नाही. पहिली गोष्ट तर यांनी पाणी पुरवठावाल्यांनी ते कामं करण्याच्या अगोदर आहे ना, ते का रस्ते जर तोडायचे आहेत, तुमची परवानगी घ्यायला पाहिजे.
नाही सर, काही रस्ते जे आहेत गावाअंतर्गत असल्यामुळे हा ग्रामपंचायत आमच्या हद्दीत येत नाही सर ते रस्ते.
ग्रामपंचायतचे आहेत ना? ग्रामपंचायत ग्रामपंचायत ग्रामपंचायत
नाही, काय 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 आता आता समजा उपाध्यक्ष
हा नाही येत सर, गावाचे रस्ते जे आहेत.
नाही नाही बरोबर आहे.
महोदय, उपाध्यक्ष महोदय ऐका तुम्ही, दरा ते राणीपूर हा मेन रस्ता ग्रामपंचायतचा आहे का?
ग्रामपंचायतवाल्यांनी
नाही, हा आपल्या डिपार्टमेंट मधला आहे, बांधकाम मधला आहे. असे हे मेन रस्ते खोदलेले, गल्लीतलं तर कोणाला दिसत नाही,
पूर्ण जिल्ह्यामध्ये.
गल्लीतल्या कोणाला दिसत नाही.
ते दोन्ही गोष्टी व्हायला पाहिजे.
मेन रस्त्याला याच्यात गेलेले दोन्ही गोष्टींना हे करावं लागेल.
त्यांचे एस्टिमेट सर
ग्रामपंचायतची नुकसान झाली त्यालाही जबाबदार तुम्ही आहे.
देखिए, छोटे छोटे अगर हुए हैं जो भी, तो वो कॉन्ट्रैक्टर ने करके देना चाहिए. अगर बड़ा कुछ हुआ है तो फिर वो रिवाइज एस्टिमेट करके उसका करवा लो.
नहीं नहीं आ, सर आ, ये खुलासा लो, एस्टिमेट मंगाओ पहले, आज के दिन अभी मंगाओ कि रास्ते एस्टिमेट में लिया है क्या? खराब होने के बाद हम करके देने वाले हैं.
नहीं, वो एस्टिमेट में अभी नहीं लिया है, वो रिवाइज एस्टिमेट
सगळ्या एस्टिमेटला घेतलंय एस्टिमेटला त्यांनी प्रोव्हिजन घेतलेली आहे, जे रस्ते जे आहेत ना
हाँ हाँ हाँ?
प्रोविजन नहीं है।
हे म्हणताय घेतलेली घेतली हो तुम्ही?
त्यांची मी बघितलं सर
हा? अजून नाही, एस्टिमेट मध्ये बी घेतले नाही.
डेटा चालू आहे आपण.
मग नुकसान झाले त्याच्यात तुम्ही घरून भरून देणार का शासनाकडनं?
नाही, शासनाच्या सूचना आहेत, आता आपल्याला रिवाईज करायचं.
मग तुमच्याकडे आरसाच नाही तर तुम्ही शासन कसं दाखल घेईल तुमचं?
नाही, बरोबर आहे.
हा?
आपल्या का आपण जे प्रॉब्लेम आम्ही घेतो साहेब, आता मेजर जे रस्ते असतील ना.
अहो,
करने वाले मेजर रास्ते जो भी है ना, बड़े जो भी है, वो रिवाइज एस्टिमेट में लेंगे. छोटे छोटे होंगे तो कंट्रैक्टर खुद ही ठीक करके वापस देगा, जैसे ही काम कंप्लीट होने वाला रहेगा.
शासन शासन परिपत्र तो नहीं बोला ना आप, कुछ खराबी होगा तो मैं ये यही रेट में करके देना है, शासन ने बोला है.
नहीं, हाँ, उसमें रिवाइज नहीं, ऐसा नहीं है, रिवाइज करवाएंगे हम, एस्टिमेट रिवाइज करवाएंगे.
तर सात दिवसाच्या आत बांधकाम विभाग की वेळोवेळी असं उत्तर चालणार नाही. सात दिवसाच्या आत किती रस्ते खराब झाले हे प्रत्येक जिथे योजना असेल तिथे आपल्या बांधकामवाल्यांनी जाऊन
ठीक आहे, आमच्या हातीत जे असेल ते आम्ही जे करू देतो.
ते तेच करा, तुमच्याकडे जे ते करा. बाकीचे ग्रामपंचायत बरं का साहेब,
हो, ग्रामपंचायत.
आणि त्या क्लार्कवर कारवाई करा साहेब. सात दिवसाच्या आत पेमेंट चालला पाहिजे.
ग्रामपंचायत कोणाकडे?
टेबल पत्र
जलजीवन मिशनच्या अनुषंगाने सगळे तोडफोड झालेली आहे. तेव्हा ग्रामपंचायत सगळ्या ग्रामसेवकांना सूचना करा, असे किती रस्ते खराब झाले त्याचं काय करणार आहे.
ठीक आहे, त्याची माहिती मागून घेऊ सर.
एक गाव एक गाव तुम्हाला सापडणार नाही की ज्या ठिकाणी रस्ते खराब झाले नाही. कॉन्क्रीट रस्ते करून टाकले,
माहिती नाही साहेब, मिटिंग घ्या, मिटिंग घ्या ग्रामसेवकांची. पावसाळा लागला का गावामध्ये चालायला रस्ते नाही.
कारण ही योजना आता एकदा योजना चालू आहे तोपर्यंत रस्ते रिपेअर होतील बरं का.
अहो, गाड्याच नाही जाऊ शकत, नाही जाऊ शकत.
एकदा योजना संपली ना तर रस्ते असे खराब होऊन जातील, ते कोणी करणार नाही त्याच्यानंतर. आता रिवाईज मध्ये जेवढं करता येईल ना ती संधी आहे आपल्याला.
मग सगळ्या ग्रामसेवकांच्या मीटिंग घेऊन त्यांना ही सूचना देऊन ग्रामीण पाणी पुरवठ्याशी संलग्न करून घेऊ की रिवाईज एस्टिमेटमध्ये रस्ते दुरुस्ती करून घेण्यात यावे.
हो हो,
पंधरा एक आयोगाची निधी, जिल्हा परिषद स्तरावरची निधी, जानेवारी का फेब्रुवारी आचारसंहिताच्या आधी सर्वसाधारण सभेमध्ये हा विषय घेतला होता, निधी खर्च करण्यासाठी मंजुरी.
आजच्या स्टँडिंग मीटिंगमध्ये मागील जलजीवनचा विषय होता, तो विषय घेण्यात आलेला होता आणि असा घेण्यात आलेला होता की सात दिवसाच्या आत तुम्हाला आपल्याला धडगाव अक्कलकुवा जलजीवन कामाचे अहवाल देऊ असं त्यांनी पत्रही दिलं होतं मला, परंतु एक महिना झाला आजपर्यंत अहवाल काही दिलं गेलेला नाही. म्हणून त्यांच्यावर मी शंका हे केलेली आहे की अहवाल का देत नाही बुवा, का सगळी योजना गुंडाळली. ह्या याच्यात आम्ही थोडासा आज इतिवृत्त असून सुद्धा त्यांनी संबंधित डिपार्टमेंट कार्यकारी अभियंत्यांनी का हा विषय सुद्धा पाटल्यावर येऊ दिला नाही. मी जेव्हा उठलो आम्ही वाचून दाखवलं की हा विषयचा पुढे काय केलं त्यांनी उलट. आणि त्याबरोबर आम्ही जलजीवन कामामध्ये जे गाव अंतर्गत रस्ते आहे, बाहेरून जाणारे येणारे रस्ते आहे, ते रस्ते एकदम खराब केलेले आहे पाईपलाईन खोदल्यामुळे. या पूर्ण जिल्ह्यामध्ये पूर्ण गावाच्या गावं चिखलात राहणार आहे. एक बी रस्ता असा चांगला ठेवला नाही की सगळ्या याच्यात हे केलेले. त्याची कारवाई काय केली, त्याच्या तुम्ही चौकशी केली का, कुठल्या गावात किती नुकसान आहे, किती रस्त्यांचे नुकसान आहे, ना जलजीवनवाल्याला माहीत ना बा कार्यकारी बांधकामवाल्यांना. तो अहवाल मागवण्यात आला. आणि त्याचबरोबर तिथे रेखापाल आहे जलजीवनमध्ये, तो ड्युटी न करता जेवढा ठेकेदारांचा फोन आला तेवढाच त्या ऑफिसला दोन मिनिटासाठी येणं, त्यानंतर अख्खा दिवस बिअर बारमध्ये बसून राहणं ठेकेदार बरोबर, असं त्यांनी हे सगळं कामं सुरू केलेलं आहे. कोणाच्या याच्यात नाही काही नाही. त्याला आजच्या स्टँडिंग कमिटीच्या याने मी सात दिवसाच्या आत त्याच्या टेबल काढून घेणे आणि कारवाई करणे असं मी सूचना केलेली आहे. आणि ठक्कर बापा योजनेअंतर्गत जे काय कामं घेण्यात आलेले या जिल्ह्यामध्ये, ती ग्रामपंचायतचा अधिकार असताना सुद्धा ग्रामपंचायतकडनं एन ओ सी न घेता डायरेक्ट हे सुबे सोसायटीवर कामं करून मोकळे झाले. हा ग्रुप ग्रामपंचायत यांच्यावर अन्याय झालेला आहे. एका बाजूला शासनाचा रोल आहे की ग्रामपंचायतींना मजबूती याच्यात आहे म्हणजे सक्षम करावं, तर एका बाजूला शासनाच्या जी आर किंवा याच्याप्रमाणे त्याला धूर टाकताय, असा हा जिल्हा परिषदमध्ये कारभार भोंगडा कारभार चालू आहे. त्याच्या बाबतीत मी आजच्या का स्थायी समितीमध्ये सगळा विषय घेण्यात आला आणि पुढील कारवाईसाठी मी सात दिवसाच्या आत कारवाई करा करायला लावलेली.